Hello guys, welcome to our YouTube channel. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत गहू कापण्यासाठी आणि एका रानात एवढा गहू कापून झाला, अजून एवढा बाकी. आणि आणि ही देखा माझी बायको, तिला गहू कापता येत नाही. ह्याला कशी कापिते, वज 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 वज. हे देखा, कापू का नको, कापू का नको, कापू का नको, कापू का नको, नको कापू, नको कापू, कापू नको, कापू नको, नको कापू. यार ते माती घेते.
तुमच्या पुढे स्वयंपाक.
हा हा, माहेर तिकडं पुढे गेलो. हे देख, माईकडून आवड लावून आलो.
हा, तुम्ही
यार ती किती माती घेते तिला माहिती. दळण करा आपल्याला आता म्हणजे कसा खडं आलं का एक दिवस फिक्स दळण करा आहे, बरोबर ना? आता कशी गप झाली या.
थोडं माती दिसत.
या काय आहे व? यारा ही माती मग त्यालाच मी सांगता.
मुळे.
आणि अजून आवडा वावर कापायचा आहे. आम्ही सकाळपासून फक्त आवडा वावर कापलाय आवडा, आणि पक्कावून लागत. आणि देखा आवडी माणसं पुढे गेल्या आणि मग किती लांब आहे हो बाई, हा काय प्रकार. आणि इकडं लगीन आहे, जेवाय जायचं आहे, पण मला भूकच नाही आली. मला आवाज येतोच आहे.
आता मानावर ना काय.
ये देखो, ये आ गया हमारा खाना. एका थोड्याच वेळात लग्न लागणार आहे, त्यामुळे आम्ही आता खातोय लाडू बेळ.
बेळ आहे. हे लगीन लागत आहे.
हे पहा काय लाल लाल भेळ, भारी भारी, त्याच्याबरोबर पाच चटकदार मिरची, कांदा. वाव. हे देखा आमची गहू सांगणार आहे ताटम पारजा मागा. आणि इकडे देखा म्हातारी पारजा पुढं. ए देखा ते कसे असते असते सांगता. आता यारा हा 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 आता यारा माझ्या आता जाणदूर सांगाच.
मूर्ख मारे.
हा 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 झाली हाऊस, एक एक कवळीत हाऊस. यार पार मातीन त्यान काय काय मग
लगेच गावात वर निघाला. वरून जाळाला खाली गावात लगेच वर निघाला.
म्हणजे एका तशा पेंड्या बांधताय लागते या असं आली.
नाश्ता उभा वावर
आणि ते पण मला बांधता येत नाही. आवर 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 आवर, लाजू नको लाजू नको.
कसा येत.
आवर पोळ्या खायला लागत्या ना. शिम गेलं शिम गेलं होती याच्या पोळ्या.
आणि देखा सकाळपासून आवडा झाला इकडं आणि इथून आवडा आमचा टार्गेट आहे. देखा याची लाईन तसा आवडा टार्गेट. आता वाजलेला आहे साडेपाच आणि सात वाजेपर्यंत आवडा भिडवायचं टार्गेट आहे. पाहूया होत आहे का नाही. सहा बॉलात वीस धावांची गरज. पाहूया आमचा बॅट्समन षटकार मारतोय की चौकार. मध्येच विकेट गेली का मग खापला विषय. इकडे माझा उडवला यावर पार चिराव कुत्रे हागले यार, तर गुडघ्याच्या आणशील यार. माझा वापा बिडून किती टाइम झाला. पेंडी बांधने की स्टाईल देखो, हो गया फिनिश. जर पाण्याची बाटली घेऊन ये. हाय अर्धी बाटली वय होय लवकर मला फक्त ताण आले. हां
पाणी संपलं आता घरी गेलो.
घरी नाही पान ताण आले. एवढा कापायचं राहिलं इकडं अजून एवढा त्या तिकडे शिफ्ट राहिली. होय वय वय वय
एक येर आहे.
हां हा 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 होय लवकर तर मला सर्दी झाली ते इरीच पाण्या ना.
केलं पाणी.
होय ना, जाय लवकर. होय ना, जाय ना, जाते का ना?
पाणीच नाही तर ना.
हाय बाटलीत वय थोडा माय वाटत हाय वय.
थोडं ना. नाही पाणी पे कोण पेत
हा नाही प्यायला हाय, नाही प्यायला वय लवकर.
माग केलं.
पाणी द्यायचा ना जा ना, खरा खरं सांग पाणी नाही द्यायचा.
पाणी प्यायला ना मागचं.
माय वाटत वय घेऊन ये कुठून तरी.
विहिरीवर सांगत ना.
येर नाही पाणी खोल आहे, येरीत पाणी नाही राहिला. जाय लवकर.
पडून आणा डबक्यानं.
हा डबका बिबका काय नाही तिथं. वे मला सर्दी झाली वय दवाखान्यात झाला आलं डबल जाता झाली तर.
घरी गोळ्या आणायला सर्दीची.
हां त्या गोळ्या नाही खावा माणसानं.
गोळ्याची दोरी घ्यायला.
देतो संध्याकाळी त्या पाण्याना दे बाई. होय यार ते तिथं होता यार, ते तिथं त्या किती काय होते बाबळी पसव त्या.
हो ना, तुमची पात आधी भिजली ना.
मग आपण बसलो ना.
नाही बसलो आपण.
मग तू आराम कर, आराम हराम है. कोणतर म्हटलं होतं आराम हराम है, त्याच्यामुळं आराम करू नये. का उठ लवकर.
आराम कुठं? कशाला?
बसायला मग त्यालाच आराम सांगता.
त्याला आरामच सांगता आराम.
जाय लवकर वय बुवा. तुला पाणी नाही द्यायचा का मला? हां, देखा गाईच, ही माल पाणी नाही देत, त्याच्यामुळे आता मलाच जावं लागेल. तर मग चाललो.
माझ्या वाट्यात नाही.
अजिबात नाही तुला तर ज्याचे त्याचे पर्याय ना प्यायचा, आपल्याला काय माहीत नाही. ह्याच्या कावडाच होता तरी येत नाही, होतं होतं खोडत. तर मित्रांनो, हे बघा, दिवस बुडून गेलाय आणि आमचं जितकं टार्गेट होतं तेवढं झालेलं आहे, पण खूप उशीर झाला आहे. हे बघा, निम्मं वावर झालं आहे आणि आता उद्या तिकडं राहिलेलं निम्मं करावं लागेल. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच करूया समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा नवीन असेल तर. चला, भेटूया उद्या. बाय.